नांदेड ते रत्नेश्वरी पाऊस दिंडीला मोठा प्रतिसाद. भारतीय जनता पार्टी महानगर नांदेड, अमरनाथ यात्री संघ नांदेड तसंच लॉयन्स क्लब नांदेड सेंट्रल यांच्या वतीनं आज दिनांक एकोणतीस जून रोजी सकाळी सहा वाजता बालाजी मंदिर हनुमान टेकडीजवळ नांदेड ते माता रत्नेश्वरी वडेपुरी दरम्यान पाऊस दिंडी काढण्यात आली होती. पाऊस दिंडीचं हे पंचवीसावं वर्ष आहे. सकाळी सहा वाजता बालाजी मंदिर इथून माजी आमदार तथा भारतीय जनता पार्टी महानगर अध्यक्ष अमरनाथजी राजूरकर यांच्या हस्ते भगवा पताका फडकवून पाऊस दिंडीला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी माजी नगरसेवक अरविंदजी भारतीया, बालाजी मंदिराचे महंत कैलास वैष्णव महाराज, राज सुरतवाला, भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या डॉक्टर शीतलताई भालके, पाऊस दिंडीचे आयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टी महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर हे काही वेळा पाऊस दिंडीत सहभागी झाले होते. यावेळी अमरनाथ राजूरकर यांनी दिलीपभाऊ ठाकूर यांचं कार्य सामाजिक स्वरूपाचं आहे, या कार्यात आपण सदैव त्यांच्यासोबत आहोत असा विश्वास यावेळी राजूरकर यांनी आपल्या मनोगतातून बोलून दाखविला. त्यानंतर ही पाऊस दिंडी सिडको लातूर फाटा आंबेडकर चौकालगत असलेल्या राम मंदिर येथे ट्रस्टीच्या वतीनं अमरनाथ यात्रेकरूंचा नाश्ता फराळ देऊन तसंच छत्री, भगवी दस्ती, प्रसाद देऊनही सत्कार करण्यात आला. यावेळी संजय पाटील, सुभाष देवकते, शैलेश गट्टानी, माहुरे सर, संकेत गिरी बोंढारकर, मनराज भैया यादव आणि मित्रपरिवाराच्या वतीनं यावेळी हा कार्यक्रम घेण्यासाठी परिश्रम घेतले. श्री विश्वेश्वर महादेव मंदिर इथंही पाऊस दिंडीचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी श्री विश्वनाथ महादेव मंदिराचे अध्यक्ष संजय जाधव, सचिव देवकते सर, उपाध्यक्ष मस्कले सर, शिरणे सर, कन्नावार सावकार, पडलवार साहेब, बेटमोगरकर सर, पांचाळ सर, बोकारे सर यांनी हा सत्कार समारंभ घडवून आणला होता. विष्णुपुरी येथील सहयोग संकुलात भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतोकराव हंबर्डे यांच्या वतीनं गरम गरम उपमा, नाश्ता व चहा सर्वांना देण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर सुनील हंबर्डे, विश्वनाथ स्वामी, संतोष पाटील कदम जानापुरीकर यांची यासाठी उपस्थिती होती.
निर्मलग्राम झरी या ठिकाणी सुद्धा माता रत्नेश्वरी सेवाभावी संस्थेच्या वतीनं मागील पंचवीस वर्षापासून अविरत सुरू असलेल्या पाऊस दिंडीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. निर्मलग्राम झरीच्या माजी सरपंच श्रीमती सुमनताई पाटील गिरे, युवा कार्यकर्ते तथा माता रत्नेश्वरी सेवाभावी संस्थेचे सचिव सचिन पाटील झरीकर, त्यासोबतच सर्व संस्थेच्या वतीनं याकरिता पुढाकार घेतलेला होता. पाऊस दिंडीतील सर्व सहभागी अमरनाथ यात्रेकरूंनी फ्रेश होत देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांचा रेडिओवरून प्रसारित झालेला मन की बात हा कार्यक्रम सर्वांनी माता रत्नेश्वरी सेवाभावी संस्था या ठिकाणी ऐकला. झरी गावाच्या पूर्वी नाव इथल्या गुरुद्वाराचं दर्शनही घेण्यात आलं. पुढे पुढे मार्गक्रमण करत आनंदाने भक्तिमय गीत गात सर्व अमरनाथ यात्रेकरू माता रत्नेश्वरीच्या पायथ्याला येऊन काही वेळासाठी विसावले. त्यानंतर सर्वांनी आणलेल्या बियांचं एकत्रित संकलन राजू भैया ठाकूर त्यासोबतच राजेश शर्मा यांच्या वतीनं करण्यात आलं. संयुक्तरित्या सर्वांनी बिया कोई तसंच सीडबॉल पेरणी माता रत्नेश्वरीच्या पायथा ते चहूबाजूने करण्यात आली. माता रत्नेश्वरी इथं जाऊन सर्वांनी मनोभावे दर्शन घेतलं. बळीराजा सुखी राहावा, शेतीसाठी लागणारं पाणी लवकर मिळो, त्यासोबतच अमरनाथ यात्रा आनंदाने आणि सुखकर व्हावीत असा आशीर्वाद यावेळी मातेचरणी घेतला. दिलीपभाऊ ठाकूर तसंच अमरनाथ यात्रेकरून यावेळी माता रत्नेश्वरीकडून या अमरनाथ यात्रेचा प्रवास सुखकर व्हावा याकरिता आशीर्वाद सुद्धा घेतले. त्यानंतर पायथ्याला असलेल्या अन्नपूर्णा देवी मंदिर संस्थान इथं सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सुषमाताई गहिरवार आणि जितेंद्र भावानी यांनी या कामी पुढाकार घेतलेला होता. दिलीपभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सर्व अमरनाथ यात्रेकरूंनी ही पाऊस दिंडी यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले होते. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.